पाहणीचा, तुम्हाला पण आपण सांगू आणि करूया आणि टप्प्याटप्प्याने आपण सगळी कामं करण्याचा निश्चित प्रयत्न करूया.
हो, नाही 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 आता तुम्हाला सहाच महिने झाले तरी सुद्धा तुम्ही ज्या हो, ते तिकडचे रस्ते,
काही आहे अजून पुढच्या दो- टप्प्यामध्ये दोन तुमच्या रस्त्यांचा प्रस्ताव आहेत, प्रस्तावित आहेत आपल्याकडे.
हो हो करू आहे, करूया चालेल,
कारण वाहनं खूप झाली आहेत, रस्ते वाढत नाहीत, वाहनं वाढत चालली आहेत, लोकवस्ती वाढत चालली आहे, तर त्यांच्या सोयीसाठी आपल्याला काही
करूया नक्की, चालेल.
मॅम, एक क्वेश्चन आहे. आम्ही जिकडे राहतो ना इकडे या रस्त्यावर इकडे, तिकडे अनफॉर्च्युनेटली कचरा टाकायला कोणतं पण डस्टबिन नाही. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की जे कचरा पडतो तर रस्त्यावर टाकतात.
रस्त्यावर टाकतात.
इवन जे इथे राहतात ना, त्यांचा जो वेस्ट असतो तो सकाळी एकदाच पिकअप होतो. त्या त्यामधलं तुमचं जे जे क्लिनिंग होते दुपारी संध्याकाळी, ते टाकायला काहीच नाही. त्यामुळे काय होतं, ती स्कूल आहे जिथे आपण पहिला नारळ फोडला, सगळे लोक येऊन तिकडे कचरा टाकतात. मग तिथे ठेवायला डस्टबिन असं
ते केलेला
संगीता
काहीच नाही.
क्लिअर केलेला ताई, त्या दिवशी केलेला
मॅडम, तिथे कचऱ्याचं हे एक व्यवस्था करा ना तिथे.
ते डस्टबिन आलं तर व्यवस्थित होणार.
मॅथ्यू सर, केलेलं ताई, त्या दिवशी केलेला ते आपल्या आरोग्य अधिकारी निलेश जाधव आहेत ना, त्यांनी प्रत्यक्ष पाठवून मी ते सगळं केलेलं.
विशेषतः ना मॅडम, विशेषतः
तर मागे क्लेम उचललं ना ते
स्वच्छ
हा.
नाही नाही, तिथे डबा ठेवू ठेवून
तिथे अजून डबा ठेवला त्यांनी.
आता म्हणजे कसं आमची झाडं वगैरे आपल्या आजूबाजूला असतात,
ठेवूया.
हा हा
म्हणजे केळीची झाडं हे ते, मग ते रस्त्यावर आपण टाक, मोठा क- आपला लहानसा कचरा आपण डस्टबिनमध्ये टाकतो किंवा सकाळी घ्यायला तर ते करतो. पण एरवी असं आपलं म- महिना महिन्याभर झा- झा- झाडाची साफसफाई वगैरे, मग ते केळीची पानं किंवा केळीची झाडाचं असं काय असं नारळाच्या झावळ्या वगैरे असं काय असलं ना, ते ठेवायला आणि शाळेच्या ठिकाणी दिवशी बोलते ती की इथे टाकू नका.
संगीता मॅडम, आपले जे सफाईचे जे आहेत ना, त्यांना सांगा की जे असे गावपट्टी आहेत, शहरी भाग नाही पण गावपट्टी आहेत, तर तिथे मधनं मधनं असं एक राऊंड अप करायला पाहिजे त्यांनी. कारण की जे समजा वाड्या आहेत, आता केळीची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, त्या झावळ्या तोडले जातात, फांद्या तोडल्या जातात, मग ते रस्त्यावर होतात, तिथेच सडतात आणि मग ते अडचण निर्माण होते. तर ते उचलून उचलणं एकतर आणि डस्टबिन तिथे एक द्या प्रॉपर.
आणि स्वच्छतेच्या बाबतीत खरंच, हा, स्वच्छतेच्या
हो, सांगितलं ना आता त्यांना.
शाळेचा गेट आला तिकडे म्हणून ते बंद झालं.
दोन मिनिटं जायला सोसायटीकडे, because मला त्यांना जे वर्कर्स आहेत त्यांना thank you सांगायचं.
मी निलेश जाधवला सांगितलं.
त्यांना इथेच घेऊन आलं.